हे माझं उपकेंद्र आहे, लोणी वारणी, शिरूर तालुका, जिल्हा बीड. बघा, हे हे खालचं परिसर आहे उपकेंद्राच्या भोवतालचं, साईडचं परिसर. हे उपकेंद्र आहे. येथे 12 आशा आहे. अंशकालीन स्त्री परिचारिका एक आहे, दोन दोन नर्स आहे, दोन मलेरिया वर्कर आहे, एक CHO आहे. हे माझा उपकेंद्राचं ठिकाण आहे. बघा, हे उपकेंद्राचं ठिकाण आहे. सगळीकडं असाच परिसर आहे.